हरि ओम. यज्ञ ईज्यो मेज्यस्य क्रतु सत्रं सतां यतिः सर्वदर्शी मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम्. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक एकसष्ट आणि नाम आहे चारशे पंचेचाळीस. यज्ञ हो. सर्व यज्ञ स्वरूप यज, होम, दान, हवन, देवतांच्या संतुष्टीसाठी हविर्द्रव्य अर्पण करणे. ऋग्वेदातील दहाव्या मंडळात पुरुष सुक्तातील विराट पुरुषाचे विष्णूचे वर्णन आहे. गीता, भागवत, वेद यात यज्ञाचे महत्व सांगणारा मंत्र आहे. हे सर्व जे विद्यमान आहे ते सर्व तो पुरुष परमात्माच बनला आहे. जे पूर्वी होऊन गेले किंवा जे अजून पुढे व्हायचे आहे तेही हाच आहे. तसेच अमृताचा, जरा मृत्युरहित स्थितीचा अधिपती तोच आहे. जेव्हा विराट पुरुषाला हवी कल्पून देवानी यज्ञ आरंभिला तेव्हा वसंत ऋतू हा त्या यज्ञाचा आज्य झाला. ग्रीष्म समिधा बनला आणि शरद ऋतू आहुती झाला. त्या यज्ञ योग्य पुरुषाला जो सर्वांच्या पूर्वी प्रथम उत्पन्न झाला त्या पुरुषाला कुशसरणावर प्रोक्षण केले आणि त्या हवन योग्य पुरुषाच्या योगाने देवानी आणि साध्य या नावाचे ऋषी होते त्यांनी यजन केले. सर्व प्रकारच्या आहुती दिलेल्या त्या यज्ञापासून थपथप ठिबकणारे असे आद्य घृत एकत्र साठले. तसेच त्यानंतर वातावरणामध्ये संचार करणारे प्राणी, वन्य पशु, ग्राम पशु निर्माण झाले. ऋचा, सामस्तोत्र, छंद, नंतर यजू देखील त्या यज्ञापासून उत्पन्न झाले. देवानी त्या विराट पुरुषाला उद्देशून पृथक पृथक अवयवांची कल्पना केल्याने अवयव व त्यांच्या अधिष्ठात्री देवता निर्माण झाल्या. या यज्ञाच्या परिधी सात आणि समिधा एकवीस केल्या होत्या. याप्रमाणे देवाने जेव्हा यज्ञाला आरंभ करून यज्ञबली म्हणून प्रथमोत्पन्न पुरुषाला युपाशी बांधले तेव्हा यज्ञाचे हे विधान त्यांनी ठरविले. अशा रीतीने यज्ञयोग्य जो पुरुष त्याच्या योगाने देवानी यज्ञाद्वारे ईश्वराचे यजन केले. कारण यज्ञ कर्म करणे हेच उपासनेचे अगदी प्रथमच धर्मविधी होते. त्याप्रमाणे महात्मे होते. त्यांनी अशा रीतीने यज्ञमार्ग चालू केला आणि नंतर ते अत्युच्च दिव्य लोकात म्हणजे जेथे पूर्वीपासून साध्य आणि देव राहतात तेथे प्राप्त झाले. अशा यज्ञपुरुष श्री विष्णूंचा नामयज्ञ पूर्ण करू.
चारशे सेहेचाळीस. इज्जह पूजनीय, आदरणीय, ज्ञानी, श्रेष्ठ, उच्च, वंदनीय. विद्वत्वं च नृपत्वं च नैव तुल्यं कदाचन. स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वान आणि राजवैभव यांची तुलना होऊच शकत नाही. राजाचा आपल्या देशात सन्मान होतो, पण विद्वानांचा सर्वत्र सन्मान होतो. प्रत्यक्ष श्रीकृष्ण स्वतः सामान्य माणसाप्रमाणे गृहस्थाश्रम धर्माचरण करीत, संध्यावंदन हवन करून गायत्री मंत्र जप करीत, सूर्यपूजन, उपस्थान, आपल्या अश्रुव असलेल्या देव ऋषी पितरांना तर्पण, नंतर श्रेष्ठ आदरणीय ब्राह्मणांची विधिपूर्वक पूजा करून वस्त्रालंकार देत, गायी, वडील माणसे, गुरुजनांना वंदन करीत, नारद मुनींचे मित्र सुदामाचे पूजन केल्याचे वर्णन आपण ऐकलेले आहे. रुक्मिणी मातेने स्वयंवरासाठी एका ब्राह्मणाला द्वारकेमध्ये पाठवून श्रीकृष्णाने आपल्याला पळवून नेऊन विवाह करावा हा गुप्त संदेश घेऊन येणाऱ्या ब्राह्मणाला रुक्मिणी मातेने म्हणजे लक्ष्मीने, जी साक्षात लक्ष्मी, तिने ब्राह्मणाला काय द्यावे हे न सुचल्याने तिने वाकून नमस्कार केला. हे जगातले सर्वश्रेष्ठ पूजन आहे. राजसूय यज्ञात सर्वानुमते युधिष्ठिराने भगवंताला अग्रपूजेचा मान दिला, म्हणून असे श्री विष्णू इज्जह आहेत. चारशे सत्तेचाळीस. महेज महेजह सर्वांपेक्षा श्रेष्ठ मोक्षफल देणारा म्हणून अधिक पूज्य, विशेष श्रेष्ठ दाता, महापूजनीय. अंतवत्तु फलम तेषां तद्भवत्यल्पमेधसां देवान देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. गीता सात तेवीस. अल्पबुद्धी लोक अनेक देवतांची उपासना करतात. चंद्र, सूर्य, वरुण, अश्विनी कुमार, इंद्र इत्यादी. त्यामुळे त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक त्या विशिष्ट देवलोकांची प्राप्ती करतात. देवता ह्या भगवंताच्या विराट रूपाचे विविध अवयव आहेत आणि हे सर्वजण भाग भगवत भगवंताच्या आधिपत्याखाली विविध कार्य करतात असा भागवतात स्पष्ट उल्लेख आहे. तर गीतेत भगवंताने स्पष्ट ग्वाही दिली आहे, आब्रह्म भुवना लोका पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. गीता आठ सोळा. ब्रह्मदेव सुद्धा जन्म मृत्यू जरा व्याधी यातून मुक्त होत नाहीत, म्हणून महेज्जह श्री विष्णूंच्या चरणकमलांचे नित्य ध्यान करूया.
चारशे अठ्ठेचाळीस क्रतुः युपयुक्त यज्ञ स्वरूप वैदिक कर्मकांड सप्तर्षींपैकी एक. अहम क्रतुरहम यज्ञ स्वधामहम औषधम मंत्रोहमेहम वाज्यहम अग्निरहम हुतम. गीता नऊ सोळा. ज्योतिष्टोम नामक वैदिक यज्ञ म्हणजे श्रीकृष्णच आहे. स्मृतीमध्ये सांगितलेला महायज्ञ म्हणजे कृष्णच आहे. पूर्वजांना अर्पण करण्यात येणारे तर्पण, वनौषधी, दिव्य मंत्र, तूप, अग्नी, आहुती कृष्णच आहेत. कर्मकांडात सांगण्यात आलेले सर्व यज्ञ म्हणजे कृष्णच आहेत. सुशिष सुष्मिंतमो हि ते मदोन्मत्त द्युम्नितम उतक्रतुः. ऋग्वेद एक एकशे सत्तावीस नऊ. जे ज्ञानरूप यज्ञ करतात ते भगवंताची एकमेवा एकमेवाद्वितीय रूपामध्ये विविध रूपात आणि विराट विश्वरूपात उपासना करतात. अशा क्रतु श्री विष्णूंची उपासना श्रेष्ठ मोक्षफल देणारी आहे. चारशे एकोणपन्नास सत्रम जगापासून भक्तांचे रक्षण करणारा. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. गीता नऊ बावीस. माझा भक्त सदैव माझे चिंतन मनन करीत असतो. तो नवविधा भक्तीत रममाण झालेला असतो. अशा भक्तांना आत्मसाक्षात्कारामध्ये परिपूर्णता प्रदान करणाऱ्या अशा सर्व क्रिया मंगलमय आणि दिव्य शक्तींनी परिपूर्ण असतात. यामुळे भगवत भक्त भगवंताचे सानिध्य प्राप्त करण्याची इच्छा करतो. असा भक्त निसंदेह विना प्रयास भगवत प्राप्ती करतो. यालाच योग असे म्हणतात. भगवंत कृपेमुळे अशा भक्ताला भौतिक बद्धावस्थेत पुन्हा कधीच परतावे लागत नाही. क्षेम म्हणजे भगवंताचे अहेतुकी संरक्षण होय. योगाद्वारे कृष्ण भावनेची प्राप्ती होण्याकरिता भगवंत भक्ताला सहाय्य करतात आणि जेव्हा भक्त पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो तेव्हा त्याचे दुःख पूर्ण बद्धावस्थेत पतन होण्यापासून रक्षण करतात. अनन्य शरण भक्त रुक्मिणीचे शिशुपाल इत्यादीपासून संरक्षण करून स्वयंवरात रुक्मिणी हरण करतात. आपण त्याला प्रेमपत्र म्हणतो, पण खरे तर तिने अजून भगवंताला पाहिलेलेही नाही. तर एका अनन्य भक्ताने भगवंताला घातलेले ते साकडे आहे. हेच सत्रम होय. साक्षात्कारी संत तुकाराम, गोरोबा, चोखामेळा, नामदेव, जनाबाई वगैरे, नरसी मेहता, दासोपंत, संत एकनाथ यांच्याकडे प्रत्यक्ष कामाला हातभार लावतात. म्हणून अशा सत्रम श्री विष्णूंना आपण आर्ततेने साध घालूया.
चारशे पन्नास. सताम गती सत्पुरुषांचे अनन्य अनन्य साध्य. गतिरात्मवताम संत संतः एवं सताम गती असताम च गतिः संतो नत्व संतः सताम गतिः. विदुरनीती. संत सत्पुरुष बुद्धिमान सज्जन दुर्जनांचा आधार असतात, पण दुर्जन कधी सज्जनांचा आश्रय होऊ शकत नाहीत. राजन्ते तावत अन्यानी पुराणांनी सताम गणे यावन्न दृश्यते साक्षात श्रीमद भगवतम परम. भागवत बारा तेरा. जोपर्यंत सर्वश्रेष्ठ श्रीमद भागवत महापुराणाचे दर्शन होत नाही तोपर्यंत संतांच्या सभेत दुसरी पुराणे शोभून दिसतात. त्रिताप जाती चिरये शांती नाथै वदती कृष्णपदी ठेवू माता आरती करू तुझ भगवंता. भागवत आरती. विभीषण रावणाच्या लंकेत राहूनही मोठ्या निष्ठेने रामभक्ती करीत असे. परिणाम रावणाचा शेवट विदारक झाला तर विभीषण लंकाधिपती झाला. म्हणून परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. चार आठ गीता. म्हणून असे श्री विष्णू सताम गतीही आहेत. चारशे एकावन्न. सर्वदर्शी प्राण्यांच्या सर्व कर्मांचा साक्षी, प्राण्यांच्या भल्याबुऱ्या कर्मांचा लेखाजोखा ठेवणारा सर्व साक्षी आत्मा. सर्वज्ञ सर्वदर्शी च ततो ज्ञान स्वभावत नास्य ज्ञान स्वभाव आत्मन मन्यथा घटते स्फुटम. योगसार प्राभृत. आत्मा ज्ञानी असल्याने सर्वज्ञ सर्वदर्शी आहे. मुनींद्र सर्वज्ञ सर्वदर्शी सकल हितकर सर्व शास्त्रार्थ वेत्ता. नीती नीतिश्लोक पस्तीस. योगी ज्ञानी सकलांचे हित करणारा आहे. सर्वात्मा सर्वदर्शीच सर्वव्यापी जगद्गुरु. मांडुक्य शांतीपाठ. मय्येव विदिते साक्षात विज्ञातम भुवनत्रयम यतोहमेव सर्वज्ञ सर्वदर्शी निरंजनः. ज्ञानार्णव सोळाशे चौतीस. असे सर्वदर्शी शुद्ध जाणीव तत्व अंतर्बाह्य सबाह्य अभ्यंतर जो पिंडी तोच ब्रह्मांडी म्हणून जीवाच्या मनातले जनातले व्यवहार जाणून त्यांना कर्मफल देतो. थोड्याशा चिंतनाने मननाने मलरहित आत्म्याला जाग आली की मी तो सर्वज्ञ सर्वदर्शी आहे, सर्वद्रष्टा आहे. आता मी ही चराचरातील सर्व घडामोडी साक्षीभावाने पाहतो. सर्वाभूती परमात्मा, मुंगीचे मनोगत, पक्ष्यांची भाषा, देवाची इच्छा तीच माझी इच्छा, मी वेगळा उरतच नाही. आत्मा सर्वांचा एकच आहे. घटात मठात समुद्र आणि लाट, सोने अलंकार, तो सर्वदर्शी आहे. जो द्रष्टा तोच आत्मा सर्वव्यापी आहे. अशा सर्वदर्शी श्री विष्णूंना त्रिवार वंदन. चारशे बावन्न. विमुक्तात्मा. स्वभावता मुक्त आत्मा. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्म मृत्यू नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणाम सदा मे समत्वं न मुक्तिर्न बंधा चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. निर्वाण षटकम. आत्मा निर्विकार, निराकार, निर्विकल्प आहे. बद्ध आहे तो मुक्तीसाठी प्रयत्न करेल. जो सदाच विमुक्त आत्मा आहे त्याला बंध कसला? नैनं छिंदन्ति शस्त्राणि अच्छेद्योयमदाह्योयमक्लेद्यो शोष्य एव च नित्य सर्वगतस्थाणुरचलोऽयं सनातन. गीता तेवीस आणि चोवीस. अव्ययी आत्मा हा दिव्य, शाश्वत, त्रिगुणातीत, आनंदमयी आहे. आत्मा साक्षी विभू पूर्ण एको मुक्तश्चिदक्रिय असंगो निस्पृह शांतो ब्रह्मा संसार वानिव. अष्टावक्र गीता बारा. असंगोहम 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 पुनः पुनः सच्चिदानंद रूपोहम अहमेवाहम अहम अव्ययम अहम. शंकराचार्य. अशा विमुक्तात्मा श्री विष्णूंना वंदन करू. चारशे त्रेपन्न. सर्वज्ञ. स्वतः सर्व असून जाणणारा. सर्व म्हणजे सकल, ज्ञ म्हणजे ज्ञान, सकल कला, विद्या, योग, चतुर्वेद, षटशास्त्र, अठरा पुराणे, स्थावर जंगम, चत्वार खाणी वाणी, वेद शास्त्र, उपनिषद, धनुर्वेद, आयुर्वेद, चौदा भुवनांचा स्वामी, त्यांना प्रसवणारा, पालन करणारा, नंतर सर्व आपल्याच सामावून घेणारा, चौदा विद्या चौसष्ट कलांचा स्वामी सर्वज्ञ होय. साम्यप्रिय ध्वनिस्त्रीमूर्तर्निश्वर हा सर्वज्ञ महात्म्य च सोमसूर्यग्निलोचन. शिवाष्टक सहा. सर्वज्ञत्वादी विशिष्ट जगत्कर्तेपणा इत्यादी उपाधी विरहित जाणा विशुद्ध विज्ञान अद्वैतपणा चैतन्याक्षर स्वरूप ऐसे.
श्री गुरुलीलामृत दहा एकशे सतरा. सर्व सर्वम न जानाति सर्वज्ञो नास्ति कश्चन. महाभारत. सर्वांना सर्व ज्ञान नसते, म्हणूनच ते सामान्य, तर एकमेव भगवंत सर्वज्ञ आहेत. भागवतात प्रत्यक्ष व्यासाने भगवंताचे परब्रह्मत्व, भगवत स्वरूपता, अनंतत्व, सर्वथा सच्चिदानंदमय स्वरूपाचे वर्णन सर्व भवन समर्थ असे केले आहे. अव्यय सर्वभूतमहेश्वर आहे, म्हणून असं श्री विष्णू सर्वज्ञ आहेत. चारशे चोपन्न. ज्ञानमुत्तमम ब्रह्मज्ञान स्वरूप. परमभूय प्रवक्ष्यामि ज्ञानानाम ज्ञानमुत्तमम. गीता चौदा एक. हे ज्ञाना श्रेष्ठ ज्ञान आहे. अनेक महान ऋषीमुनींनी सिद्धी प्राप्त करून वैकुंठात प्रविष्ट झाले, म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त झाले. असे मुक्तजीव भगवंताच्या दिव्य प्रेमसेवेमध्ये संलग्न झाल्यामुळे सदैव भगवंताच्या चरणकमलाचे दर्शन घेतात. म्हणून मोक्षप्राप्तीनंतरही भक्त आपले वैयक्तिक स्वरूप गमावत गमावत नाहीत. सर्व जग हे एकाच तत्वाने बनले आहे. आपण सर्व जरी भिन्न योनी, देश, भाषा, स्वभाव, गरीब, श्रीमंत कोणी असो, पण सर्वांचा आत्मा एकच आहे. कणाकणात भगवंताचा वास आहे. अहं ब्रह्मास्मी सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो. भगवंताने अनेक ब्रह्मांड प्रसवली, स्थिरावली, विलीन केली. त्या भगवंताचाच मी एक अंश आहे. मी त्या शक्तीचा एक भाग आहे. पण मायेत वासनेत गुरफटलेला मी भौतिक सुख मिळवण्यासाठी आयुष्यपणाला लावतो आणि अंती दुःखी होतो. पण भगवंत जर सच्चिदानंद घन आहेत तर मीही त्यांचेच आनंदमय स्वरूप आहे. हे सर्व ज्ञानातले ज्ञानमुत्तमम जाणणे म्हणजेच ज्ञानमुत्तमम श्री विष्णूंना जाणणे होय. उदारा सर्व एवैते. एकमात्र भगवंताचा संबंध मुख्य असल्यामुळे अर्थार्थी आर्त जिज्ञासू हेही कालांतराने स्वतः ज्ञानी होतात. सर्व काही परमात्माच आहे हेच वास्तविक आणि अंतिम ज्ञान आहे. याच्या पुढे काहीही नाही. म्हणून असा अनुभव करणारा प्रेमी भक्तच वास्तविक ज्ञानी आहे. गीता सात एकोणीस. वासुदेव सर्वमचा अनुभव करणाऱ्या ज्ञानी अर्थात प्रेमी भक्तासाठी आला आहे. अशा भक्ताला ज्ञानी म्हटले आहे, कारण तोच आणि अंतिम आणि खरा ज्ञानी आहे. त्याचे केवळ भगवंतातच प्रेम असते, म्हणून तो सर्वश्रेष्ठ आहे. एक भक्तिर्विशिष्यते असे ज्ञानमुत्तम श्री विष्णू रूप वंदनीय आहे. अशा प्रकारे श्लोक क्रमांक एकसष्ट आणि नाम चारशे चोपन्न येथे संपन्न झाली. हरि ओम.